नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे सीमा ब्लॉगमध्ये. आज सकाळची सुरुवात ही मी तुळशीपासूनच केलेली आहे. आज मी तुम्हाला माझं घरातली कामे, शेतीतली कामे या गोष्टी शेअर करणार आहे. काही इतकं असं हे पण नाही, त्यामुळे नक्की बघा हा शेवटपर्यंत ब्लॉग. आजची सुरुवात ही चपात्यापासूनच झाली माझीवाली. मी पहिल्यांदा भाजीच्या आधी चपात्याच करून घेतल्या. त्यानंतर इथं वालाच्या शेंगा आणल्या. त्या वालाच्या शेंगा घरच्याच झाडांच्या होत्या. त्यानंतर मग त्यांचीच भाजी केली आज मी वालाच्या शेंगाची हिरव्या हिरव्या मसाल्यात. त्यानंतर माऊला शाळेत जायचं होतं, माऊचं आवरून दिलं. तिला स्कूलचा टायमिंग 9:30चा असतो, त्यामुळे तिला मस्त शाळेत जायचं आवरून दिलं. शाळेत जायचंच होतं, त्यातून तिची गाणे, मजाक मस्करी चालू होती, नाचणं वगैरे. तिला खूप मजाक मस्करी करायला लागते. तिचं आवरायचं काम चालू होतं. गॅसवर भाजी पण शिजत होती, बाकीची इकून शेतीकोणची कामं पण करत होते. अशाच प्रकारे मी घरातली कामे करते. एक कामापासून कधीच सुरुवात करत नाही. एक केलं का एक काम करताना दुसरे कामं पण ॲडजस्ट करून घेते. त्याचप्रमाणे घरातले कामे होऊन जातात. त्यानंतर इथं वालाच्या शेंगा गॅसवर बघायला आले होते, त्या पण शिजायचं काम चालू होतं. खिडकीतून बाहेर दिसणारा माझा हा वातावरण. काम बिमावरून झालं आणि मस्तपैकी आराम केला घटका 1-1.5 तास. त्यानंतर 12-1च्या दरम्यान मी माझ्या मेकअपमधून हे मेकअपचा पंच आहे तो क्लीन करायचं काम चालू केलं. दर टायमाला बोलायची करीन करीन, पण मला वेळच भेटत नव्हता शेतातल्या कामांमुळं. मग आज वेळ भेटला, त्यामुळं आज तो क्लीन करून घेतला. घरातली भरपूर कामे पण होती, दळणं पण करायची होती आज, परत शेतातल्या मिरच्या पण खोडायच्या होत्या. म्हणले आता याला क्लीन करून घ्यावा, नंतर मग ती कामे करून घेते. अशा प्रकारे तुम्ही घरगुती साबणाने क्लीन केला. मी सहसा त्याला शॅम्पूनेच क्लीन करते, पण नेमकी शॅम्पू संपलेला होता. अशा प्रकारे तो क्लीन झाला. त्यानंतर शेतातल्या मिरच्या खोडून घेतल्या. मिरच्या खोडून झाल्या मी थोडंसं झाडांना गरका दिला, फुलं वगैरे बघितले. आंब्याला बार आला आहे, त्याच्यावर रोगराई आहे का ते बघून घेतलं. हे झाड कोणतं आहे मला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे याला कोंबडा बोलतात, तुमच्या काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे माझ्या आंब्याला फुटवा आलेला आहे, खूप छान दिसतो आता तो. इथं जांबाचं झाड आहे, त्याला छोटे छोटे जांब पण आलेले आहे. झाडं भरपूर आहे माझ्याकडे, निमोनीचे, सीताफळीचे, नारळाचे, प्रत्येक प्रकाराची झाडं आहे.
त्यानंतर मिरच्या खुडलेल्या मी त्या उन्हात वाळत घातल्या मस्तपैकी. त्या 2-3 दिवस आता उन्हात वाळून घेईन. मग नंतर वाळून झाल्या त्याचे देठ खुडून एखाद्या डब्यात ठेवून देईन. मग उन्हाळ्यात मिरची त्याची करेन. मला वर्षाला 2 किलो मिरची लागतेच. त्यानंतर दळणं वगैरे करून घेतले. संध्याकाळचा 4-4:30 वाजता मस्त चहा ठेवला, कारण शेतातला गरका द्यायला जायचं होतं. अशाच प्रकारे माझा.